मुंबई नाशिक महामार्गालगतच राणेनगरच्या बोगद्याजवळ काम सुरू झाल्यानं रस्ता पूर्ण बंद करण्यात आला आहे. त्यामुळे या ठिकाणाहून नियमित ये जा करणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांसह सर्व पादचाऱ्यांची मोठी गैरसोय झाली आहे. पर्यायी व्यवस्था करूनच रस्त्याचं काम हाती घ्यायला हवं होतं. त्याचबरोबर काही दिवस अगोदरच पूर्व सूचना देणं आवश्यक होतं. त्यामुळे 2 किलोमीटरपर्यंत फेरा वाचला असता. त्याचबरोबर या ठिकाणी माहिती फलक देखील लावण्यात यावं. पूर्वसूचना न देता काम चालू करण्यात आलेलं असून या संदर्भात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं srikanth dhage, उपमहाप्रबंधक परियोजना निदेशक राष्ट्रीय महामार्ग यांना निवेदन देण्यात आलं असून यावेळी विनोद बंडूशेठ दळवी, राजेंद्र कदम, विष्णू पवार, आकाश कदम, राजेंद्र सावंत, मदन ढेमसे, रवींद्र गामणे, संदेश एकमोडे, नंदकुमार आमले, दादा मेढे, चेतन सोनवणे आणि ठाकरे गटाचे पदाधिकारी उपस्थित होते.
सिडको परिसरातील राणेनगरचा जो नॅशनल हायवेचा जो बोगदा आहे तो गेल्या 4 दिवसापासून नागरिकांना कोणत्याही प्रकारची सूचना न करता नॅशनल अथॉरिटीने तो बंद केला आहे. त्यामुळे दोन्ही साईडची, म्हणजे सिडको साईडची पण आणि राणेनगर साईडच्या पण जे शाळकरी विद्यार्थी आहे, पालक आहे, ज्येष्ठ नागरिक आहे, व्यापारी वर्ग आहे, यांची सदर ठिकाणी बोगदा बंद केल्यामुळे जायची आणि यायची फार मोठ्या प्रमाणावर गैरसोय निर्माण झाली आहे. एक तर लोकांना 2 किलोमीटर लांबून एक तर लेखानगरहून किंवा पाथर्डी फाट्याहून युटर्न मारून यायला लागतं आणि पायी एवढं लांब जाणं आणि येणं हे शक्य नाही. त्यामुळे आज आम्ही यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने एक निवेदन दिले. त्या निवेदनात सदर विद्यार्थ्यांना, पालकांना व ज्येष्ठ नागरिकांना वाहतूक जरी बंद केली तरी पायी जायची व्यवस्थित पर्याय व्यवस्था आपण करून द्यावी आणि त्यांनी ते आम्हाला 3 ते 4 दिवसामध्ये आम्ही पर्याय व्यवस्था करून देतो असे आश्वासन दिले. त्यामुळे यांच्या सर्व अधिकाऱ्यांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो आणि लवकरच नागरिकांना सदर जो बोगदा आहे तो पायी जाण्याकरता आणि येण्याकरता खुला होईल अशी आशा आम्ही सदर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आम्हाला दिलेली आहे. आणि जर 8 दिवसात सदर झाला नाही तर यांना शिवसेनेच्या वतीने आणि शिवसेने स्टाईलने मार्ग कसा चालू करायचा हे आम्ही आमच्या स्तरावर यांना दाखवून देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
31च्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं नॅशनल ऑफिसला जो राणेनगरला पुलाचं काम होतंय, बोगद्याचं काम जे होतंय, तिथं वाहतुकीचा मोठा प्रश्न तयार झाला आहे. आणि जे विद्यार्थी आणि जे बी आपले वाहतूक करतायत, जे बी लोकांना एक हायवे क्रॉस करायला लागतोय, त्याला खूप मोठा अडथळा तयार होतोय, जेणेकरून लोक आता रस्त्याहून ब्रिजवरनं क्रॉसिंग करताय. तर हे ब्रिजवरनं क्रॉसिंग करताय तर मोठा अपघाताचा बी विषय, अपघात बी तिथं होऊ शकतात. त्याबद्दल आम्ही आज निवेदन दिलं की जो काही कालावधीसाठी तुम्ही दररोज तो खालच्या बोगद्याच्या इथून पायी वाहतूक चालू करावी, असं आज आम्ही नॅशनलचे ढगे साहेब यांना निवेदन दिलं. त्यांनी पण आम्हाला चांगल्या पद्धतीनं कोऑपरेट केलं आणि लवकरात लवकर ती वाहतूक सुरळीत करू, पायी चालायचा मार्ग तरी ते सर्वसाधारण आपल्याला छोटासा तयार करून देणार असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. लवकरात लवकर ते मार्ग काढणार आहे.
vedh news प्रतिनिधी चंदन खरे, नवीन नाशिक.